नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इकडे टाकलाय भात शिजायला आणि इकडं मी करते तयारी. कशाची तयारी करते ती पण तुम्हाला सांगते. आता माही येईल बघा शाळेतनं आणि भात केलाय. इकडं भेंडी केली बघा, भेंडी इथं करून ठेवली आणि बघा इथं भेंडी केली. चपात्याच्या डब्यात चपात्या ठेवल्या ते, कारण की काय होतं माहिती आहे का, वरती राहिले की चपात्या वाळून जातात, कडा वाळत्या चपात्याच्या. त्यामुळे चपात्याच्या डब्यात आता इथं मी कांदा भाजून घेते चांगला आणि मसूरची डाळ करते मी पातळ अशी, पातळ अशी मसूरची डाळ करते, कारण की भेंडी सुकी भाजी झाली ना, पातळ भाजी माझ्या पप्पांना लागती, त्यामुळे मग भात करते थोडा आणि मसूरची डाळ पातळ करते. चपात्या भेंडी मस्तपैकी जेवण झालं. दोन चार भाज्या झाल्या आज, दोन चार म्हणजे दोन भाज्या तर झाल्या. तर चला आता घेते करून स्वयंपाक, जेवायला जाय जेवायचं आहे आता. माहीचं पप्पा हे काय आणून दिलंय खायला, बर्फाचा गोळा आणून दिलाय खायला, तर तोंडात बी नाही आणि कशातच नाही हो का. मरणाचं फुल गच्च भरलंय गलास, कसं खावा. माही गेली पळून मला देऊन इथं दारात सगळं सांडलंय खाली हो का. आता फरशी मी सकाळीच पुसून काढली, मला अजून परत तिथं पुसावं लागेल डबल. मुंग्यान पायीलाही कार होतोय माझाही, काहीच उपयोग नाही ग बाई एवढा आणून. <laughs> चला आता मी पण इथंच खायला सुरुवात केली. हे फरशीचं म्हणलं थोडं पाणी होतं ह्या बाटलीत, इथं बकेटमध्ये थोडं पाणी मारलं ह्याच्यावर, परत चिकाट झालं की मग कालच्यासारख्या मुंग्या लागतेल्या. काल इथं माहीनं सरबत केला आणि मुंग्या लागल्या इथं सगळ्या, बधीर झालंय जात. आणि दाढचं तर पाक ही झालंय तरी पण खायचं काही सोडत नाही हाल, मरू दे, खाऊन पिऊन काय असेल ते असेल. इथंच खाते मी पण आता असंच एक एक चमच्यानं. चला आईस्क्रीम खाते मी, आईस्क्रीम नाही बर्फाचा गोळा. अलीकडे ये इकडं साईडला माझ्याकडं, माही तुम्हाला दाखवते आज. आज माझ्या माहीचा चेहरा लय क्लीन क्लीन झालाय नुसता. खाली बस, आलं का गेलं मग जिबा कशी झाली या नुसती. डोक्याला जर तेल अंगावर सांडल, उद्या कपडे घालायच्यात ती शाळेची. खाली कुठं शितुडं फेकू नको माही. इथं एकतर पुसू पुसू जार झाले मी, ओके अंगावर माझ्या पडले. ही कसं आता मरणाचा कलर तर टाकलाय त्याच्यात, हो लाल जरत होते. तर माई पण लागली खायला आता.
कसं लागतं या शाळेच्या ड्रेसवरच पप्पानी तिथंच घेऊन दिलंय. त्यांनी पण खाल्लं वाटतं रिक्षात बसून, भाडं आलं की गेलं निघून.
हम्म.
आता जेवायचं नाही काय नाही.
नुसतं नुसतं दही पप्पाने असलं तुला हे टाकले का नाही असलं नुसतं दही आणि पुन्हा म्हणलं अजून बर्फ टाका, बर्फ टाका म्हणून.
कुणी? होय. हां होय. तर आता आम्ही घेतो खाऊन दोघी जणी. बारक्या लेकरावानी केलंय मी आता. स्वयंपाक करायचे मी ते बाहेर तिकडं घरात. आईस्क्रीम खायला मी आले घरात, कारण की घरामध्ये अशी गॅसवर भाजी मसूरची डाळ टाकली होती, कारण मसूरच्या डाळीला शिजायला काही वेळ लागत नाही. मी बाहेर जाऊस तर आणि घरात येऊस तर तर मसूरची डाळ शिजत आली या, थोडी राहिली आता. बघा मस्त घटबेल केली मसूरची डाळ अशी, भात केलाय पांढरा. असं कुणा कुणाला आवडतं बरं? होय. मस्तपैकी भात, मसूरची डाळ आणि चकचकीत चिगडी. स्वयंपाक करायला लय भारी वाटतं. माही इथं खात बसली हो का,
एवढं राहिलं माझं.
तिचं तेवढं राहिलं, माझं तर डोकंच बधीर झालं थंडाईनं.
दे मग मला.
होय सगळंच खान गाल फुग्या द्या लय मोठ्या. बघा आता आमचं चाललंय जेवण. आता हे आलंय जेवायला. आज लय दिवसातनं जेवायला सापडल्या ते. माही खाती शेव खाती माही. आणि द्यायचं का तुला जेवायला? ती जेवली, आम्ही येऊस ही येऊस तर जेवली. तर भात आमटी भेंडी केली, त्यांना भेंडी दिली, आमटी दिली.
मला खायचं.
भात द्यायचा का?
हा ह्याच्यात.
द्यायचा?
हा.
भात असला का आमच्या चपात्याच कोण खात नाही, तसंच राहतंय ते. अयो चमचा लय महागाय, माहिती देते का ग आता चमचा? तर या जेवायला सगळ्यांनी. तर बघा आता आमची जेवण झाली. आता मी घासते भांडी, कारण की भांडी जर अशी ठेवली ना तर उन्हाने सगळी म्हणजे असं वाळून जातात, सुकून जातात. त्यामुळं भांडी काय ठेवायची नसतात खरकटी, आणि ते आपल्याला पण आवडत नाही. आता म्हणलं होतं भांडी घासूनच जेवण करावा, पण तोपर्यंत माहीचं पप्पा आलं. हाय ना माही? होय म्हण की अगं. मग तोपर्यंत माहीचं पप्पा आलं, मग आम्ही लगेचच जेवायला बसलो. मग म्हणलं चला आता जेवण झाल्यावर सगळी भांडी एकदमच घासावी. आणि भेंडीने काय झालंय, भेंडी चिक्काट होती, चिक्काट अशी भेंडीने भांडी चिकाट झाल्यात. आणि थोड्या वेळ जरी उन्हाळ्याची भांडी ठेवली की भांडी लगेच वाळत्यात, म्हणून मी ठेवत नाही भांडी शक्यतो. आता तुम्हाला सांगते, अजून मला काम आहे, भांडी घासायची. एक वाजले आता, भांडी घासायची आणि शेगडी धुवून काढायची, परत माही अभ्यास करायला लागली आता, तिचा अभ्यासाचा चालू झालाय. माही दुपारनं एक तासभर करते अभ्यास आहे ना, दुपारनं एक तासभर करते अभ्यास. आणि
डान्सची प्रॅक्टिस, डान्सची प्रॅक्टिस
हम्म तिचा डान्स पण आहे गॅदरिंग, त्यामुळे ते अभ्यास दुपारनं करते आणि संध्याकाळी काय राहिलेला करते थोडाफार.
नाही, दुपारनं सगळं करून घेते, मग संध्याकाळी संध्याकाळी डान्स प्रॅक्टिस करते आणि मग खेळते, मग टी व्ही बघते.
हम्म हम्म संध्याकाळनं करते सगळं माही किरकोळ.
सगळ्यात आधी मी अभ्यास करते, मग दुसऱ्यांदा डान्स करते, मग तिसऱ्यांदा टी व्ही बघते.
लय गुणी पुरगी आहे पण बरं का ती, आहे का नाही? दुसऱ्यांनी म्हणायचं असतं, स्वतःनी नाही, आहे का नाही बाय? आमची बाई म्हणते दुसऱ्याला म्हणायचं आपल्याला चांगलं, स्वतः नाही. खरंच आहे गुणी.
पप्पाच्या रिक्षाचा आवाज येतोय.
पप्पा गेलं घेऊन आता भाडं. पप्पा आमच्या हातावर पाणी पडलं की पळालं लगेच. आमच्या पप्पाला नाही दम निघत, खाल्लं की पळालं लगेचच गेलं. त्यांना बायका सोडवायच्या होत्या ह्याच्या
बैठकीच्या.
बैठकीच्या. मला तर ती बैठक म्हणायची येत नाही, बचत गटाच म्हणते मी. <laughs> मला बैठकच म्हणा येत नाही, मी बचत गट म्हणत असते. बचत गटाच्या बी घेऊन गेलत की आता बायका, मग ते इथले आपल्या वस्तीतले.
हम्म.
तर चला भांडी घासून घेते मी आता एवढी सगळी, आणि शेगडी धुवून घेते.